जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात आपल्याला माहिती आहे की जे काही निवडणूक आयोगाकडनं सध्या विशेष परवानगी जी मिळाली आहे, तर ती विशेष परवानगी म्हणजे जे काही नवनियुक्त जे शिक्षक आहे, म्हणजे ज्या शिफारसपात्र पहिली यादी जी झाली होती त्याच्यामध्ये जवळपास अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची निवड झाली होती. तर त्याच्यामध्ये जी निवडणूक आयोगाने सध्या परवानगी दिली आहे की प्रत्येक ज्या जिल्हा परिषद असेल किंवा ज्या संबंधित जिल्हे असेल तर त्या जिल्ह्यामधील निवडणूक झाल्यानंतर त्या ठिकाणी बघा निवडणुकी संदर्भात जी कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी जे नवनियुक्त शिक्षकांची या ठिकाणी नियुक्ती संदर्भात जी काही प्रक्रिया आहे तर ती करण्यासंदर्भात सध्या या ठिकाणी आदेश देण्यात आले आहे. तर जे काही सध्या आयुक्त कार्यालयाच्या वतीने किंवा मग या ठिकाणी जे महत्त्वाचं महाराष्ट्र शासन आयुक्त कार्यालयाच्या वतीने संबंधित जिल्हा परिषद असेल तर त्या जिल्हा परिषदांना, तसंच बघा नगरपालिका असेल, नगर परिषद असेल तर त्यांना नियुक्ती संदर्भात महत्त्वाचे आदेश सध्या या ठिकाणी देण्यात आले आहेत. तर स्क्रीनवर तुम्ही या ठिकाणी पत्र महत्त्वाचं बघू शकता. तर हे जे पत्र आहे ते एकोणावीस चार दोन हजार चोवीसला सध्या इश्यू करण्यात आलं आहे शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या वतीने. तर हे पत्र बघा कोणाला देण्यात आलं आहे, तर जे काही आयुक्त आहे महानगरपालिका सर्व, त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, त्यानंतर शिक्षण अधिकारी प्राथमिक माध्यमिक सर्व, त्यानंतर शिक्षण निरीक्षण दक्षिण उत्तर पश्चिम मुंबई ह्या सर्व, त्यानंतर मुख्य अधिकारी सर्व नगरपालिका असेल नगर परिषद, त्यानंतर अध्यक्ष सचिव संबंधित खाजगी शैक्षणिक संस्था ज्या होत्या मुलाखतीशिवाय पदनिवडीचा विकल्प दिलेले संपूर्ण संस्था, तर ह्या संपूर्ण ह्यांना जे काही प्रति म्हणून ह्या ठिकाणी सर्वांना आदेश हे देण्यात आले आहे. तर ह्याच्यामध्ये जो महत्त्वाचा विषय आपल्याला बघायचा आहे तर आपल्या सर्वांना माहिती आहे की जे शिक्षक अभियोग्यता चाचणी दोन हजार बावीस मुलाखतीशिवाय पद निवडीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती निवड यादीतील उमेदवाराच्या कागदपत्र पडताळणीबाबत व पुढील आवश्यक ती कार्यवाही संदर्भात ह्या ठिकाणी विषय हा देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये संदर्भ या ठिकाणी बरेच संदर्भ या ठिकाणी देण्यात आले आहे. तर त्याच्यामध्ये निवड यादी संदर्भात संदर्भ आहे, त्यानंतर ज्या काही माननीय न्यायालयाच्या महत्त्वाच्या याचिका आहे तर त्या याचिका संदर्भात या ठिकाणी सात तीन दोन हजार चोवीसची एक याचिका आहे आणि अकरा तीन दोन हजार चोवीसची एक याचिका आहे. त्यानंतर एक शासनपत्र असे संदर्भ देण्यात आला आहे. तर आपल्याला माहिती आहे की जी अभियोग्यता चाचणी होती तर ती झाल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला पंचवीस दोन दोन हजार चोवीसला महत्त्वाची या ठिकाणी सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली होती आणि ती यादीमध्ये जवळपास या ठिकाणी बघा अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवाराची पहिल्या टप्प्यामधील मुलाखतीशिवाय या प्रकारात सध्या निवड झाली होती. पण ही निवड झाल्यानंतर लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागल्यामुळे संपूर्ण जी काही प्रोसेस होती ती ठप्प झालेली आहे. तर ती प्रोसेस सध्या सुरू करण्यासंदर्भात या ठिकाणी महत्त्वाचं जे पत्र सध्या हे इश्यू करण्यात आलं आहे. तर त्याच्यामध्ये मतदानाच्या प्रत्यक्ष दिनांकानंतर दिवसापासून या ठिकाणी नियुक्ती देण्याची कार्यवाही सक्षम प्राधिकारी यांनी करण्याबाबत या ठिकाणी निर्देश देण्यात आले आहे. म्हणजे ज्या जिल्हा परिषदमध्ये तुमची नियुक्ती झाली असेल आणि त्या जिल्हा परिषदमध्ये ज्या सध्या जिल्ह्याच्या ठिकाणी जे काही लोकसभेचं निवडणुकीचं कामकाज झालेलं असेल, निवडणूक प्रक्रिया झाली असेल तर त्या ठिकाणी त्या दिनांकाच्या नंतर म्हणजे ज्या दुसऱ्या दिवसापासून या ठिकाणी नियुक्ती देण्यासंदर्भात कार्यवाही किंवा मग ज्या समुपदेशन बाकी असेल तर समुपदेशनाची कार्यवाही संदर्भात या ठिकाणी सूचना हे प्रत्यक्ष संबंधित सी ओंना नगरपालिका संदर्भात जे असेल त्यांना ह्या ठिकाणी बघा देण्यात आले आहे. मुख्य अधिकारी असेल, शिक्षण अधिकारी, संबंधित संपूर्ण जे आस्थापनाचे जे महत्त्वाचे प्राधिकारी किंवा अधिकारी वर्ग आहे त्यांना ह्या ठिकाणी सूचना ह्या देण्यात आल्या आहे. तर ह्या ठिकाणी ज्या सूचना देण्यात आल्या आहे तर त्याच्यानुसार संबंधित जिल्हा परिषदच्या त्या आता समजा ह्या ठिकाणी एक टप्पा सध्या झालेला आहे तर तो टप्पा संदर्भात कोणत्या तारखेला कोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी निवडणूक होणार आहे लोकसभेसंदर्भात, तर त्या संदर्भात आपण मागे देखील व्हिडिओ बनवला आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन चेक करू शकता. तुम्हाला म्हणजे एक अंदाज येऊन जाईल की तुमच्या संबंधित जिल्हा परिषदमध्ये निवड झाली असेल तर त्या ठिकाणी प्रक्रिया ही कोणत्या दिवसाला सुरुवात होऊ शकते, तर ते तुम्हाला मागील जो व्हिडिओ आहे तो एकदा तुम्ही बघू शकता. तर त्या आपल्या यूट्यूब चॅनलवर सध्या आहे. तर अशा पद्धतीने हे जे काही आयुक्त कार्यालयातून महत्त्वाचा जो काही सध्या आदेश देण्यात आला आहे संबंधित जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, नियुक्ती संदर्भात जी काही कार्यवाही आहे तर ती न नियुक्ती संदर्भात कार्यवाही या ठिकाणी संबंधित मतदारसंघातील प्रत्यक्ष मतदान झाल्यानंतर तात्काळ नियुक्ती देण्याबाबतची या ठिकाणी नियुक्ती प्राधिकारी म्हणून आपल्या स्तरावर कार्यवाही करण्यासंदर्भात या ठिकाणी विशेष सूचनाही देण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक एक अन्वये म्हणजे या ठिकाणी प्रत्यक्ष मतदान झालं का तात्काळ या ठिकाणी नियुक्ती संदर्भात कार्यवाही ही सध्या सुरुवात होणार आहे. तर निश्चित राहा, जे अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवार सध्या या ठिकाणी बघा नियुक्ती बाकी आहे तर त्यांना नियुक्ती ही तात्काळ ही ठिकाणी बघा मिळू शकते. तर अशा संदर्भात हे महत्त्वाचं पत्र सध्या इश्यू करण्यात आलं होतं. त्यानंतर माननीय आयुक्त कार्यालयाला जे काही निवडणूक आयोगाने जे सध्या परमिशन दिली होती तर त्या परमिशन संदर्भात देखील या ठिकाणी कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन या ठिकाणी शिंदे सर आहे, तर त्यांच्या वतीने या ठिकाणी जे काही आयुक्त कार्यालयाला जे विशेष परवानगी संदर्भात जे पत्र होतं ते देखील या ठिकाणी इश्यू करण्यात आलं होतं, तर ते देखील या ठिकाणी बघा देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये जो विषय होता तर ह्या शिफारस जिल्ह्यामध्ये नियुक्ती आदेश देण्याबाबत जी काही टेट दोन हजार बावीसच्या अनुषंगाने पवित्र पोर्टलमार्फत निवड झालेल्या उमेदवारांना, तर ह्या ठिकाणी संदर्भ देखील होता जो काही भारतीय निवडणूक आयोग नवी दिल्ली यांचं जे पत्र प्राप्त झालेलं आहे तर त्या संदर्भात तर आपल्याला माहिती आहे की ह्याच्यामध्ये सध्या जे काही निवडणूक आयोगाकडनं जे विशेष परवानगी संदर्भात या ठिकाणी फक्त असं लक्षात येतं आहे की जे या ठिकाणी मुलाखतीशिवाय प्रकारात निवड झालेले जे अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवार होते शिफारशीत त्या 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 ठिकाणी ह्या ठिकाणी बघा जिल्ह्यातील मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर म्हणजे जिल्ह्यातील प्रत्यक्ष मतदानाच्या दिन दिनांकानंतरच्या दिवसापासून नियुक्ती देण्यासंदर्भात कार्यवाही संबंधित प्राधिकारी आपल्या स्तरावरून कळवण्यात यावी. म्हणजे ह्या ठिकाणी जर समजा आज जर या ठिकाणी निवडणुकीचं जे काही प्रोसेस असेल ती आज जर पूर्ण झाली तर उद्याच्या दिवसापासून संबंधित जिल्ह्याला या ठिकाणी नियुक्ती संदर्भात जी काही कार्यवाही असेल अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची, तर त्या ठिकाणी बघा करायची आहे. अशा संदर्भात जे स्टेटमेंट आहे ते सध्या या ठिकाणी प्राप्त हे झालेलं आहे. तर ते देखील ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. तर ह्या ठिकाणी आता प्रश्न.